बालमटाकळीत अखंड हरिनाम सप्ताहाच्या शताब्दी महोत्सवाची जय्यत तयारी सुरू. महंत श्रीराम महाराज झिंजुर्के यांच्या नेतृत्वाखाली पार पडणार शताब्दी सोहळा. भगवानगडाचे मठाधिपती नामदेव महाराज शास्त्री यांच्या काल्याच्या कीर्तनाने शताब्दी सोहळ्याची होणार सांगता. शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथे भगवानगडाचे महंत वैकुंठवासी भगवान बाबा यांनी सन एकोणीसशे पंचवीस साली सुरू करून दिलेला गोपालकृष्ण जन्माष्टमी निमित्त अखंड हरिनाम सप्ताह व महंत वैकुंठवासी भीमसिंह महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आजपर्यंत चालू असलेल्या या सप्ताहाला शंभर वर्ष पूर्ण होत असल्याने शनिवार दिनांक नऊ ऑगस्ट ते शनिवार दिनांक सोळा ऑगस्टपर्यंत शताब्दी सोहळ्यानिमित्त महाराष्ट्रातील मंत्री महोदयाबरोबरच महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार, प्रवचनकार व नामांकित भजन सम्राट यांची या शताब्दी सोहळ्याच्या कार्यक्रमातून भाविकांना मेजवानी मिळणार असून गोपाळकृष्ण जन्माष्टमीचे कीर्तन आखेगाव येथील जोग महाराज संस्थानचे मठाधिपती श्रीराम महाराज झिंजुर्के यांचे होऊन सोहळ्याची सांगता ही भगवानगडाचे महंत न्यायाचार्य नामदेव महाराज शास्त्री यांच्या कीर्तनाने होणार आहे. जोग महाराज संस्थानचे महंत श्रीराम महाराज झिंजुर्के यांच्या नेतृत्वाखाली हा शताब्दी सोहळा पार पडणार असल्याने या भव्य दिव्य अशा शताब्दी महोत्सवाची जय्यत तयारी चालू असून या पर्वणीचा पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी लाभ घेण्याचे आवाहन संयोजक समितीने व ग्रामस्थांनी केले आहे. प्रतिनिधी इसाक शेख, शेवगाव.
येत्या नऊ ऑगस्टपासून बालमटाकळी येथे नऊ ऑगस्ट ते सोळा ऑगस्ट दरम्यान गोकुळाष्टमीनिमित्त श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या पर्वणीचे हे करून शताब्दी महोत्सव बालमटाकळी या ठिकाणी होणार आहे. या शताब्दी महोत्सवासाठी महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार आणि महाराष्ट्रातील म मंत्रीगण, उपमुख्यमंत्री हे सर्व उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व जनतेला व परिसरातील भाविकांना विनंती आहे का आपण या पर्वणीचा लाभ घ्यावा, ही नम्र विनंती.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.